नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या दीप अमावस्या आहे, चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी दीप आषाढ अमावस्या आहे. आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी मुलांवरून बारा वाजेच्या आत ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. म्हणजे काय, तर थोडक्यात आपल्याला एक उतारा करायचा आहे. मुलं जर का हट्टीपणा करत असतील, तापट असतील, ऐकत नसेल, नजर लागली असेल, वाईट बाधा झाली असेल, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा साठलेली असेल, तर या सर्व गोष्टींसाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर पहा, उद्या दीप अमावस्या आहे. उद्या आपल्याला आपल्या घरातील सर्व दिव्यांची पूजा करायची आहेच. त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. उद्या दुपारी बारा वाजेच्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपण फक्त अमावस्येला करू शकतो. मुलांची जर का प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, व्यवसायात, नोकरीत, धंद्यात यश मिळत नसेल, तर अशा कोणत्याही कोणत्याही कारणासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला एक मुलगा असू द्या, दोन असू द्या, तीन असू द्या, चार असू द्या, सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी जे लहान बाळ असतं त्या बाळावरून आपल्याला हा उतारा करायचा नाही. एक वर्षाच्या वरच्या बाळापासनं किंवा लहान मुलांपासनं तुम्ही हा उतारा करू शकतात. जी छोटी मुलं आहेत त्यांना आपण फक्त दृष्ट काढत असतो. हा उतारा तुम्ही मोठ्या मुलांसाठी करायचा आहे. मग मुलगी असू द्या किंवा मुलगा असू द्या, मुलं शिक्ष मुलं शिकत असू द्या, कॉलेजला असू द्या किंवा नोकरीला असले तरी देखील तुम्ही हा उतारा करू शकतात. जर का मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उतारा करता येणार नाही, तुम्ही इतरांकडून हा उतारा करून घेऊ शकतात. तर पहा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला बारा वाजेच्या आतमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ शिजवायचे आहे. तांदूळ शिजवताना त्यात मीठ घालायचं नाही, तांदूळ धुवायचे नाही, आपल्याला तसेच तांदूळ शिजवायचे आहे. आता जितकी मुले असतील त्या प्रमाणात तुम्हाला हा भात शिजवायचा आहे. एक मुलगा असेल तर मूठभर तांदूळ घ्या, दोन मुलं असतील तर दोन मुलांना थोडा थोडा वाटीत भात येईल या पद्धतीने तांदूळ घ्या आणि तो शिजवायचा आहे. बघा, घरात शिजवलेला तांदूळ भात आपल्याला चालणार नाही. ह्या उपायासाठी तुम्हाला वेगळा भात बिना मिठाचा शिजवायचा आहे. त्यानंतर जर का एक मुलं असेल तर एका वाटीमध्ये हा भात काढून घ्या, दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये हा भात काढून घ्या, तीन मुलं असतील तर तीन वाट्या घेऊन तीन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये हा भात काढून घ्या. यावर थोडंसं दोन चमचे आंबट दही टाकायचं आहे आणि हे तुमच्या मुलांना तुम्ही घरात कुठेही बसवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसवलं तरी चालेल. तुमचं जे मूल आहे त्याला बसवताना दक्षिण दिशेच्या भिंतीला बसवा, म्हणजे त्या मुलाचं तोंड हे उत्तर दिशेला येईल या पद्धतीने बसवा.
आणि हा भात त्या मुलावरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना तुम्ही काही नाही म्हटला तरी चालेल, फक्त तुमच्या डोक्यामध्ये एवढंच पाहिजे की माझ्या मुलाची नजर निघत आहे, मुलाची वाईट सवय निघून जात आहे, मुलगा हट्टीपणा मुलाचा हट्टीपणा कमी होत आहे, तापटपणा कमी होत आहे, मुलं जर का आजारी असतील तर मुलाचा आजारपण दूर होत आहे, अशा पद्धतीची भावना ठेवायची आहे आणि सात वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. हे करत असताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, कोणी टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, हा भात उतरवून झाल्यानंतर हा सर्व भात तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर जर का उंच भिंत असेल तर त्यावर हा भात ठेवा, टेरेस असेल तर टेरेसवर भात ठेवा. तुम्ही जर का फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमची बाल्कनी असेल, गॅलरी असेल, तुम्ही तिथे हा भात ठेवा किंवा खिडकी असेल तर खिडकीमध्ये तुम्ही ही वाटी ठेवू शकतात किंवा एखादं मोठं घराच्या बाहेर झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही ही वाटी ठेवू शकतात, जेणेकरून पशु पक्षी येऊन हा भात खाऊन जातील. पहा, जेवढा भात हे पशु पक्षी खातील तेवढा खाऊ द्या किंवा मग एखाद्या लांब जागी जाऊन जिथे बगीचा असेल, गार्डन असेल, तिथं कावळे येत असतील, पक्षी येत असतील, अशा ठिकाणी तुम्ही एका कागदावर जरी हा भात ठेवला तरी चालणार आहे. तर असा हा उतारा अत्यंत प्रभावी आहे. यामुळे तुमच्या मुलांना लागलेली सर्व दृष्ट, नजरबाधा, वाईट बाधा सर्व काही याने निघून जातं. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात. ज्यांची मुलं खरंच खूप हट्टीपणा करतात, तापटपणा आहे, ऐकत नाही किंवा बाहेरची बाधा झालेली असेल त्यांनी प्रत्येक अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता काहींची मुलं ही लांब राहतात, मग त्यांनी काय करायचं? तर पहा, तुमची मुलं जर का तुमच्या जवळ नसतील तर तुम्ही मुलाचा फोटो असेल तर तुम्ही मुलाचा फोटो खुर्चीवर ठेवा किंवा पाटावर ठेवा आणि त्या फोटोवरून तुम्ही हा भात उतरवून घेऊ शकता. किंवा मग तुमची मुलं ज्या ठिकाणी राहतात, आजी आजोबा असू द्या, त्यांना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, हट्टीपणा कमी व्हावा, अभ्यासात लक्ष लागावं यासाठी आवर्जून करायचा आहे. आणि जर का तुमची लहान मुलं असतील, बघा एक ते दोन वर्षाची मुलं असतील तर तुम्ही त्यांच्यावरून फक्त दृष्टही काढू शकतात. दृष्ट कशी काढायची या विषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. दृष्ट तुम्ही मिठाने काढू शकतात, खरकाट्या पाण्याने काढू शकतात, मीठ मोहरी, जाड मीठ मोहरी याने काढू शकतात. तर लहान मुलांची दृष्ट तुम्ही भरपूर साऱ्या पद्धतीने काढू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.